नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सविस्तर बातमी. एकशे आठ रुग्णवाहिका चालक संघटनेच्या सरकारला इशारा, मागण्या मान्य न झाल्यास एक जुलै पासून राज्यव्यापी काम बंद आंदोलन. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस राज्यातील एकशे आठ रुग्णवाहिकेचे चालक गेल्या अनेक वर्षापासून जीव धोक्यात घालून महत्त्वपूर्ण आपत्कालीन सेवा देत आहेत. मात्र त्यांच्यावर असलेल्या समस्या आणि अन्यायकारक कामकाजाच्या अटीविरोधात आता त्यांनी थेट सरकारविरोधात आवाज उठवला आहे. एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य हे centre of union trade union CITU संलग्न संघटना असून डॉक्टर डी एल कराड यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. अध्यक्ष नागनाथ नरळे, उपा उपाध्यक्ष पांडुरंग ठोमके आणि जनरल सेक्रेटरी संदीप पोस्टे यांच्या नेतृत्वाखाली युनियन राज्य सरकारकडे आणि आरोग्य विभागाकडे आपल्या मागण्या मांडल्या आहेत. संघटनेचं म्हणणं आहे की दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर मुंबई येथे आंदोलन करताना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सविस्तर निवेदन दिलं होतं. त्यावेळी सरकारने सकारात्मक आश्वासन दिलं आणि सेवा पुरवठादार कंपन्याशी पत्रव्यवहार देखील केला होता. मात्र अद्याप कोणत्याही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे चालकामध्ये तीव्र असंतोष आहे. संघटनेने स्पष्ट नमूद केलं आहे, एकशे आठ रुग्णवाहिका चालक अत्यंत अल्प पगारात, खराब वाहन स्थितीमध्ये सततचा मानसिक शारीरिक ताण सहन करत सेवा देत आहेत. अलीकडचे काही अँब्युलन्सना आग लागल्याची घटना रुग्ण तसेच चालकांचे प्राण धोक्यात आले. या सर्व समस्याबाबत आम्ही वेळोवेळी सरकार आणि सेवा पुरवठेदारांना कळवलं आहे, पण अजूनही कोणतीही कारवाई झाली नाही. या पार्श्वभूमीवर संघटनेने सरकारला तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा अल्टिमेट दिला आहे. जर या मुदतीपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एक जुलैपासून राज्यव्यापी काम बंद आंदोलन छेडलं जाईल, असा स्पष्ट इशारा युनियनने दिला आहे. संघटनेची प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत. किमान वेतनवाढ, दुसरा कामाचे ठराविक तास निश्चित करणे, अँब्युलन्सची सुरक्षा आणि देखभाल यावर भर देणे, चौथा ओव्हरटाईमचे योग्य मोबदला देणे, चौथं कर्मचाऱ्यांचा विमा आणि इतर शासकीय लाभांची अंमलबजावणी. या विषयावर आरोग्य विभागाचे अद्याप कोणतेही अधिकृत प्रतिक्रिया दिलेले नाही. मात्र जर काम बंद आंदोलन झाले तर संपूर्ण राज्यातील आपत्कालीन आरोग्य सेवा पूर्णपणे विस्कळीत होण्याची शक्यता आहे. संघटनेने या संदर्भात आरोग्यमंत्री, आयुक्त तसेच कामगार आयुक्त यांना निवेदन दिले असून तातडीने संयुक्त बैठक घेऊन निर्णय घेण्याची विनंती केली आहे.
एकशे आठ रुग्णवाहिका वाहन चालक युनियन महाराष्ट्राचे संलग्न centre of Indian trade CITU यांना वीस संघटना व युनियन यांनी काम बंद आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. हा शेवटचा इशारा आहे. यापुढे दुर्लक्ष केल्यास रुग्णसेवेत अडथळा निर्माण होण्यास शासन आणि सेवा पुरवठादार जबाबदार राहतील, असा इशारा संघटनेने दिला आहे. जळगाव जिल्हा विशाल राणे, जळगाव जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र सेक्रेटरी हिम्मत नवल धनगर, उपाध्यक्ष चेतन भोईटे, सचिव संदीप गवळी, खजिनदार किशोर शिरोडे, कार्य अध्यक्ष संजय सुरवाडे, अझर खान, ललित पाटील, संभाजी हाडपे व सर्व जळगाव जिल्ह्याचे पायलट, तसेच लातूर जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष उमाकांत गायकवाड तसेच सर्व पायलट एक जुलैपासून तसेच संपूर्ण महाराष्ट्राचे पायलट एक जुलैपासून आंदोलनात सहभाग होणार आहेत. एकशे आठ सेवा ही सरकारची अत्यंत महत्त्वाची आणि जीवन आवश्यक योजना आहे. या योजनेत चालक आणि कर्मचारी ही यंत्रणाची कणा आहेत. त्यांच्या न्याय मागण्याकडे शासनाने तातडीने लक्ष देणं हे काळाची गरज आहे. अन्यथा थेट परिणाम जनतेच्या आरोग्यसेवावर होऊ शकते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.